काजळ लावून आले मी आज, असं नका बघू पाहू येते मला लाज. केला शृंगार आज घातला या खास, दिसतो मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी दादा फोटो माझा. होणार ज्याने वातावरण टाईट, मस्त खुशीमध्ये बायको फील होणार प्राऊड, जाशील इन्स्टावर लाईव्ह. इम्रान हाशमी माथ्याची टिकली, पैंजण बांगडी हिऱ्याची अंगठी, मारुती कार करीन गिफ्ट हा करत मजाक नाही. पुरी करीन तुझी हर एक विश, नको करू शंका ना सवाल. हाय गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते ती भारी म्हणे फोटो माझा काढ.
म्हणते म्हणजे लग्नाआधी.
हा हात लावा.
आता कसं आहे ना, आता कसं बाबा लिव्हिंग रिलेशन मध्ये राहून मग स्वभाव कसा आहे, ह्याव आणि ते आता आणि मी बप्पीजींना इथे आमंत्रित करते. एन्जॉय करा गाईज, एन्जॉय करा. क्षणभंगूर जीवन हे कसं आहे.
कन्याशी
पाणी डोळ्याला लावून पोरं उठवी.
त्यांनी सजून सांजेला नटवी, पाणी डोळ्याला लावून पोर उठवी.
भगत यांचा आज पंचवीसावा लग्नाचा वाढदिवस आहे. तर त्यानिमित्त मी दोन शब्द त्यांच्याबद्दल बोलणार आहे. कारण शेखर यांचं मला एकोणीसशे शहाण्णव सा जुलै पंधरा जुलै, ठीक आहे, त्यांना हार्दिक शुभेच्छा. तसेच त्यांना पुढील आयुष्य चांगलं, निरोगी आणि शतायुष्य व्हावं ही ईश्वरचरणी प्रार्थना. शेखरना एकोणीसशे शहाण्णव साली जुलै एकोणीसशे शहाण्णवला ते आमच्या एन एम I एसमध्ये आले. तर त्यावेळीपासून मी त्यांना एक ओळखतो आणि त्यांची ओळख म्हणजे त्यांना टाइम लागत नव्हता की त्यांना असं होतं, एकदा अशी बातचीत झाली की ते एकदम सर्वांचे जवळचे होतात. तर त्यामुळे भगतांचा स्वभाव एकदम हे आहे, म्हणजे कोणाला म्हणजे टाइम लागत नाही, म्हणजे भे म्हणजे ओळख होणं, त्यानंतर जास्त टिकवणं टिकवणं तर मग त्यानंतर कन कायमचं ते एक, एक मित्र बनतात. तर तसं त्यांचं एक सांगायचं म्हणजे आणि तसा ते हौशिक आहेत एकदम. त्यांचा वाढदिवस हा प्रत्येक वर्षी सर्व डिपार्टमेंटमध्ये साजरा केला जातो. असे हे शेखर आपला फार एकदम जॉली माणूस आहे आणि त्यांचे प्रत्येक गोष्ट त्याने एकदम मोठं एकदम करून दाखवा त्यांची एक जिद्द असते हमेशा. त्याप्रमाणे आज त्यांचे मला वाटतं माझी मागे ते आमच्या स-, संस्थे-, संस्थेमध्ये युनियनचे लीडर झाले, मला वाटतं त्याच शहाण्णव सत्त्याण्णव साली झाले होते. मग त्या इथे आमच्या ते प्रोग्राम ठेवला होता त्यांचा, मग आम्ही त्यावेळी पण आम्ही आलो होतो. आणि असे शेखर, आणि शेखर हा एवढा माणूस चांगला आहे की त्याला कुणी सांगितलं म्हणजे आजची जर एक ओळख असेल, भगत मला उद्याला पैसे पाहिजे आहेत, मग तो कोण बघणार नाही बाबा एक दिवसाची ओळख आहे आणि हा पैसे मागतोय, तर तो केव्हा असा बघणार नाही, तो लोन बिन द्यायला तयार असणार आणि नंतर मग पस्तावतो, अशी त्याची हे आहे. तर असे हे ग्रस्त शेखर, आणि त्यामुळे यांचं पहिल्यापासून आम्हाला माहिती आहे की हा माणूस एकदम जॉली आणि धडाकेबाज कुठलाही प्रोग्राम. आज पंचवीस वर्षाचा हा जो प्रोग्राम आहे हा जवळजवळ त्याचा लग्नासारखा प्रोग्राम केलेला आहे. आणि असा प्रोग्राम मी पण माझी पंचवीस वर्ष झाली लग्नाला, मी पण असा काही केला नव्हता, त्यांनी एवढा मस्त प्रोग्राम केलाय. आणि हे प्रत्येकाने केलं पाहिजे असं मगाशी त्या मॅडम बोलल्या. तर प्रत्येकाने पंचवीस वर्ष झाल्यानंतर असाच आपला एक लग्नाचा वाढदिवस साजरा केला पाहिजे. माझ्या सकट मी पण असा साधासाच केला होता, पण तसाच प्रत्येकाने अशी एक चांगली आपली आठवण ठेवली आहे. कारण हे आपण पंचवीस वर्ष ज्यांच्याशी आम्ही एवढं संसार